चालूला जीवन बैल जाईल त्या मैदानात गुलाल दिसतोय आपल्याला जीवा. तर जीवाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कुठं आणलं होतं जीवा पहिल्यापासून आपण जाणून घेऊया.
बैल आपण तानाजी पाटील जनतेचे आहेत का नाही आप्पा, त्यांच्याकडनं बैल घेतलेला दुसरा असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की बैल असा असा आहे, चांगला बैल आहे.
हां. हां.
म्हणलं मग ठीक आहे, तुम्ही पारख केलं तर द्या पाठवून. त्यांनी डायरेक्ट बैल दिला आपल्या घरी पाठवून. दुसरा असताना बैल आपण घेतला होता, तेव्हापासून बैल आपण सांभाळतोय, 3 वर्ष झालं.
तर मग म्हणजे आप्पांच्या इथं पळत होता बैल का?
नाही नाही, त्यांनी पण एक ठिकाणी बैल बघितला होता आणि त्या व्यक्तीला बैल विकायचा होता.
हां.
मग आप्पा म्हणले की बैल भविष्यात चौसा सहा दात झाल्यावर बैल चांगला पळेल, तुम्ही घ्या.
हम्म.
मग बैल आप्पाने, आम्ही काय बैल बघितला नाही, आप्पांच्या शब्दावर त्यांनी बैल आणून सोडला आणि बैलानं आता चांगलंच म्हणजे चांगलाच पळतोय बैल आता.
आणि महत्वाचं म्हणजे ज्या बैलानं आपलं नाव इतिहासात लिहून ठेवलेलं आहे, असा जिंतीचा सोन्याचा या दावणीचा आहे.
बरोबर.
काय सांगाल हो बैलाबद्दल, आता कसं काय पळतंय?
बैल आता 4 ते 5 मैदान एक नंबरच पळतो, काय विषय नाही. बैलाचा आत्ता ह्या 5-6 मैदान लगातार गुलाल आहेत, एक सुद्धा मैदान बैलांना मार खाल्ला नाही. आणि 6 मैदानात बैलांना जे वेग लावले ना, म्हणजे पहिल्या 6 महिन्यापूर्वी एवढं वेग नव्हतं, पण ह्या 5-6 2 महिन्यांना भयंकर वेग लावायला लागला बैल. त्याचे गतीचं प्रमाण वाढले. म्हणजे ते जुन्या काळातली माणसं म्हणायची ना, बैल जुळला किंवा सहा दाती झाला की पळतो चांगला, वयात आला की थोडक्यात, त्या पद्धतीत त्याचं आत्ता झालंय.
हां.
बैल चौशावर आता 6 दाती झालाय, त्यामुळे बैलाची गती वाढली आहे चांगली.
महत्वाचं म्हणजे बैल कोणत्या खांदी पळतो का?
बैल आता दुई खांदी पळतो.
पब्लिक.
हा, नाही नाही, बैल दुई खांदी आतनं पळतो, उजवीनं पळतोय आता पब्लिकनं बैल.
हां.
फक्त जराशी जास्त दाट पब्लिक लागलं का ना, म्हणजे म्हणतात का नाही, तसं थोडंसं नकळ दांडीला लागतो, नाहीतर बैल आत्ता दुई खांदी फिट पळतोय, काय अडचण नाही.
हां.
डावीनं आतनं उजवीनं बाहेरनं पळतो.
आता अनेक जणांना बी माहिती आहे की बाबा जाईल त्या मैदानात जेव्हा हे नाव असतंच फायनलला.
असतंय असतंय.
काय सांगाल, कसं काही अचानकच बैल एवढा नावात यायला लागला?
बैलाचं काय झालं होतं, मध्यंतरी 6 महिन्यापूर्वी बैलाची गती कमी होते नाही का.
हां.
मग आमचे जुने आजोबा वगैरे नाही का पहिले, ते आमचे मामा विष्णू मांडकीन, आमचे वडील सुनील जाधव, ह्यांनी बैलाची मशागत लय घेतली. बैल आम्ही लगातार कमीत कमी 16 ते 17 दिवस नांगराला हाण, अवताला हाण, ह्या पद्धतीने हाणला. पाहुण्या काढ एक महिनाभर बैल आम्ही बाहेर नव्हता काढला. बैलाचा व्यायाम चालू ठेवला, थोडा रतीब कमी करून थोडीशी तब्येत कमी केली त्याची, एक फिटनेसमध्ये आणला बैल. तेव्हा बसणं बैल आता चांगली गती धरायला लागला.
आणि महत्वाचं आता बैल पळायला लागलाय, सगळे जाईल त्या मैदानात गुलाल थायच बैल.
हो आहे.
पण आता नियोजनाला समजा एखाद्या बैलाचं नियोजन लावायचं असलं तर होतंय का आता?
आता पहिलं तर मीच करतोय स्वतः बैलाचं.
हां. अडचण येते का?
फिजिकली अडचणी म्हणजे आता एक नंबरातल्या बैला कुठला आपण जर फोन बिन केला ना तर बैल देत नाहीत ते, म्हणजे देतो म्हणतात नाही, हा शब्द कोणाच्याच तोंडात नाही आजपर्यंत.
हां.
पण 4 मैदान नियोजन झाले, 5 मैदान झाले असं सांगणार.
मग
आणि आम्ही परत 1-2 मैदान बघेल तर तो तिसऱ्याच्याच गाळात पळायला दिसतो, म्हणजे जाणून बुजून पायरा द्यायचा नाही, की अशीच कंडिशन आजकाल चालू आहे.
मग कशामुळे असं होत असेल, तुम्हाला काय वाटतंय?
हेच म्हणजे आता काय एक माणसाची ईर्ष्या म्हणायला लागली आता.
दुसरं काय म्हणायचं, ईर्ष्याच की ह्याचा बैल लय पळायला लागला की ह्याचा वैर जाऊ नये, हीच मनात ईर्ष्या असावी त्यांच्या, दुसरं काय म्हणायचं आता.
म्हणजे बैल एवढा पळतोय जाईल त्या मैदानात मोठ्या मोठ्या गाड्यात टाकून फायनलला असतोय.
राहतोय मोठ्या टाकून राहतोय बैल. असं काय नाही की एक नंबरातला बैल घेऊन पळतो, आम्ही सगळी 3-4 नंबरातल्या बैलांबरोबर पळतोय आणि राहतोय गुलालात.
मग अनेक वेळा बघितले की बाबा आदत दुशी खोंडे घेऊन पण बैल फायनलला आहे ओपनच्या मैदानामध्ये.
हो, लय फायनल राहतो ओपनच्या मैदानात. आदतला आता ते रेटर धरला, आदत गावची गाडी पळाली, तिथं सुद्धा बैल लय पळाला.
कशामुळे असं होत असेल की बाबा माणसं बैल देत नाही एवढा बैल पळत असताना वर?
आता प्रत्येकाच्या काय म्हणजे तुम्हाला आता म्हणलंच की ईर्ष्येचाच विषय राहतो, म्हणजे नाही का माझाच वर राहिला पाहिजे, ह्याचा काय खालनं वर नाही आला पाहिजे, असं काय काय काहींच्या भावना असतील, त्यामुळे शक्यतो बैल देत नसतील ते.
आता नियोजनाचं झालं, बैल किती मैदान झालं गुलाल आहे आता?
बैल आता लगातार बघा 5 मैदान झालं गुलालात आहे लगातार, एक आत्ता लगातार 5च्या 5 मैदान गुलाल.
कारण जाईल त्या मैदानात जीवा हे नाव आहेच.
आता सहावं मैदान बघूया आता काय होते, सेमीला गट तरी काढलाय, आता सेमीला कळेल काय होते, पळत्या गाडी कशी काय.
मग आता एवढा बैल गुलालात आहे, नावात आहे, पण अजून पण वायदी मागतात.
अहो लय माहीत, एखाद्या आपल्यापेक्षा जरा चांगला पाळणाऱ्याला फोन केला का नाही तर, आणि आम्ही पण नाही म्हणत नाही वायदीला देतो म्हणतोय.
हां हां
आता उघड उघड सांगतो, आम्ही सुद्धा म्हणतोय 10चं 15 घ्या पण बैल द्या.
हां
असं काय आम्ही गरीब माणसं आहे म्हणून म्हणत नाही की कमी पैसे, आम्ही बी बाबा चला आमची बी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, आम्ही बी द्यायला तयार आहे.
हां
कारण की बैल आपला चांगला बोलतोय, चांगल्या बैलावर पळा तर अजून चांगलं नाव होईल किंवा चर्चेत राहील, 1-2 नंबरात राहील, यासाठी पैसे द्यायला सुद्धा तयार आहे आम्ही.
हम्म.
पण हे काय बळण टोलवायचं, 3 मैदान झाले, 4 मैदान झाले, बघू पुढचं, परत फोन केला की नाही अहो झालंय, ह्यांना दिलाय त्यांना दिलाय, ह्या हिशोबात गणित चाललंय. आता टोलवा डोलवीज, पहिरं द्यायचं नाव नाही, टोलवा डोलवीज करायचं.
म्हणजे माणसं टोलवा टोलवे. आणि महत्वाचं तुमच्या गावचंच मैदान झालं होतं, तिथं पण बैल फायनलला होता.
लय लय पळाला गाडी, तिथं प्रभाकर केसरीचं मैदान होतं, त्या मैदानाला बैल म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त पळाला.
बैल आणतात तुम्हाला असं वाटलेलं की बैल एवढं नाव होईल?
नाही आम्हाला बैल आला तेव्हा लय म्हणजे असा त्याचं गळाण बिळाण लय होतं नाही का, तेज नव्हतं काय नव्हतं, बैल पाक ह्याच्या अर्ध्याच, आत्ता जे कंडिशन आहे त्याच्या अर्ध्यालाच बैल होता त्यावेळी, तेव्हा वाटत नव्हतं.
हां,
पण एक ज्यांनी बैल दिला तानाजी पाटील, त्यांची एक नजर पूर्वज म्हणजे त्यांचा अभ्यास, त्या क्षेत्रातला अनुभव, त्यांच्या नजरेने त्यांचा अभ्यास होता की बैल चौसा झाला की लय पळणार. आणि बैल जसा दुसऱ्यातनं चौशात गेला तेव्हा बसणं बैलाची गती लय वाढली.
मग त्यांनी सांगून ठेवलेलं की बाबा बैल सहा दाती झाला की तो गुलालात
सांगून ठेवलं बैल पळणार, लय पळणार, राहणारच गुलाला. आणि ती त्यांनी बोललेलं ते खरंच झालं.
आणि त्यांचा जो बैल पळायचा जिंतीचा सोन्या, त्यामुळं त्याच्यात दावणीचा म्हणायला लागला त्याला.
सोन्या लावून हो, त्याचा सहवास लागला म्हणायला लागेल किंवा त्याचा आशीर्वाद विशीर्वाद भेटला म्हणायला लागेल त्या बैलाचा.
आज पण गट पास आहे, आज कोणासोबत पळालाय?
आज आम्ही कलोडणकरांच्या सर्जाबरोबर पळालो.
असं होतंय का हो कधी, म्हणजे नियोजन झाले ना अचानकच कॅन्सल होतं मैदानाचे?
नाही अजून तरी तसं काय झालं नाही, कारण की 1 नंबरातला बैल आम्ही घातला, 4 नंबरातला 3 नंबरातली बैल घालून पळलोय, त्यामुळे तसं कोणी तरी गंडावलंच नाही आजपर्यंत की बाबा पायरा झाला आणि कॅन्सल केला, असं नाही अजून तरी झालं कुठं आजपर्यंत.
हां, म्हणजे आता एवढे दिवस झालं गुलालात आहे बैल, पण अजून कोणी मोठ्या बैलवाल्यानं फोन केला नाही.
नाही नाही नाही. अहो त्यांनी नाही करू द्या, आम्ही आपल्या अपेक्षा बी नाही की त्यांनी आपल्याला फोन करावा आणि बैल मागावा, आम्ही स्वतःहून फोन करतोय आत्ता, तरी पण नाही म्हणतायत ती.
हां, चालते. तर असं तुमचं नाव मोठं करू जीवा आणि अजून गुलालात असो.